अजून त्यांनाच संधी किती, बाकीच्यांना संधी कधी मिळणार? घराणेशाहीचा ठपका किंवा घराणेशाही कधी बंद होणार? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अजून त्यांनाच संधी किती काळ दिली जाणार? यामागेही 75 वर्ष, आपण 80 वर्ष जवळपास त्यांनाच संधी देतोय. घराणेशाही चालू आहे, पण इथून पुढे अजून किती काळ ती चालू राहणार घराणेशाही? 75 वर्ष, 100 वर्ष, 150, 200, 250 की 500 वर्ष, किती काळ चालू राहणार याची तर स्पष्टता करावी. कारण मग बाकीचे जे काही वायफळ प्रयत्न करतायत तर ते प्रयत्न तर लोक थांबवतील, यासाठी तरी तुम्ही एक स्पष्टता आणली पाहिजे. कारण घराणेशाहीच्या विरोधात हेच जे आता सत्तेमध्ये असलेले पक्ष आहेत तर तेच घराणेशाहीच्या विरोधात होते आहेत म्हणू शकतो आपण आत्ता. कारण आपण फक्त महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर आत्ता 2024च्या विधानसभा इलेक्शन चालू होत्या, निवडणुका चालू होत्या, त्या काळामध्ये जे काही आत्ता सत्तेमध्ये आलेले पक्ष आहेत तर ते नेहमी म्हणत होते की शरद पवार जर सत्तेमध्ये आले तर ते त्यांच्या लेकीला म्हणजे मुलीला ते मुख्यमंत्री बनवणार आहेत. कारण त्यांचा एक स्वप्नच आहे मुलीला मुख्यमंत्री बनवायचं आणि घराणेशाही जपून ठेवायची किंवा घराणेशाही चालू ठेवायची. तसंच त्यांनी नातूलाही त्यांच्या निवडणुकीमध्ये आणलेलं आहे किंवा राजकारणामध्ये आणलेलं आहे. परत उद्धव ठाकरेसुद्धा घराणेशाही चालवत आहेत असाही ठपका लावला होता. कारण उद्धव ठाकरेंनाही आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं आहे असं एक नरेटिव्ह सेट होत होत होता. तर याच्या विरोधात हे आत्ता आलेले सत्ताधारी पार्टी म्हणजे आत्ता महायुती सरकार महाराष्ट्रातलं आणि केंद्रातलं सुद्धा महायुतीचं सरकारच आपण म्हणू शकतो. कारण मोदीजीसुद्धा घराणेशाहीच्या विरोधात आहेत, अमित शहाजी पण आहेत आणि भाजपचे जे अध्यक्ष आहेत JP Naddaji ते सुद्धा घराणेशाहीच्या विरोधात आहेत. ते नेहमी प्रचारात प्रत्येक राज्यामध्ये जाऊन म्हणतात की घराणेशाहीला आमचा विरोध आहे. मग ते बिहारमध्ये जाऊ देत किंवा UPमध्ये जाऊ देत किंवा झारखंडमध्ये जाऊ देत किंवा राजस्थानमध्ये जाऊ देत किंवा बाकीच्या कर्नाटकमध्ये जाऊ देत, कुठेही जाऊ देत, तिथे फक्त एकच चालू असतं. अगदी काश्मीरमध्ये जरी गेलं तरीसुद्धा तेच चालू असतं की घराणेशाहीला विरोध, घराणेशाही संपवली पाहिजे. मग ही घराणेशाही माझी आपल्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की आपण सांगावं, ही घराणेशाही फक्त राजकारणातलीच मिटली पाहिजे की बाकीच्या घटकातलीही सुद्धा मिटली पाहिजे, याचं उत्तर आम्हाला खरं म्हणजे मिळालं पाहिजे. कारण फक्त बाकीच्या घटकांमुळे हा अन्याय सर्वसामान्यांच्यावरती होतोय. कारण राजकारणात जास्ती सर्वसामान्य लोक येत आहेत असं दिसत नाही, पण तिथे तरी होतोय, पण तिथं मोजका अन्याय हा सर्वसामान्यांच्यावरती होतोय. पण जिथे जास्ती प्रमाणात अन्याय होतोय तिथं तरी घराणेशाही आपण थांबवणार आहात का? कारण या आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये म्हणजे आता 2024 ते 29 पर्यंत तुम्हाला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. त्याच्यामुळे कोणतेही निर्णय म्हणजे अगदी महाराष्ट्राच्या चांगल्याचे, चांगलं होण्याचे, भलं होण्याचे, सर्वसामान्यांचा फायदा होण्याचे निर्णय तुम्हाला घेण्यासाठी कोणतेही अडथळे निर्माण होणार नाही आहेत याची कोणालाही शंका नाही आहे, कोणाच्याही मनात शंका नाही की याच्यात अडथळे निर्माण होतील. म्हणून माझी एक नम्रतेची विनंती होती की असे कायदे काहीतरी आणले पाहिजेत जेणेकरून घराणेशाही थांबली पाहिजे. आता ही घराणेशाही कुठे आहेत? तर घराणेशाही बघा, आता आपण सर्वसामान्य लोक म्हणजे तरुण पिढीचं मूळ उद्देश काय आहे? तर तरुण पिढीला हवं आहे हाताला काम, हाताला काम हवं आहे, तसंच नोकरी म्हणू शकतो आपण. मग नोकरी कुठून मिळू शकते किंवा मिळली पाहिजे असं वाटतंय प्रत्येक तरुणाला. कारण का आता तरुण मुलींचे बाप म्हणजे ज्यावेळेला मुलगा लग्नाला येतो त्याला त्या मुलीच्या बापाचं किंवा नातेवाईकांचं एकच अट असते की सरकारी नोकरी पाहिजे आपल्याला, म्हणून आमच्या जावयाला सरकारी नोकरी पाहिजे तर आम्ही आमची मुलगी देतो तुम्हाला, असं म्हटलं जातं. ही अट आहे आणि सत्य परिस्थिती आपल्या महाराष्ट्रातली. मग सरकारी जॉब तर सगळ्यांना मिळू शकत नाही, पण ज्या कोणाला मिळू शकत होते किंवा जे केपेबल आहेत त्यासाठी, जे खरंच अभ्यास करतायत, जे खरंच तिथं डेडिकेशन देत आहेत, कष्ट करतायत, त्यांच्यावरती अन्याय होतोय. तर तो कोणत्या प्रकारे अन्याय होतोय? तर हे जे आता नोकरी करतायत सरकारी नोकरी, म्हणजे याआधीही करत होते किंवा आताही करत आहेत, त्यांच्यामुळे खरा अन्याय होतोय. कारण ते जास्तीत जास्त जागा खातायत, तेच जास्तीत जास्त जागा खातायत. म्हणजे ते खातायत म्हणजे कसं, आता बघा एक कलेक्टर असेल तर कलेक्टरचा मुलगा जर MPSC UPSCची तयारी करत असेल आणि त्याला समजा सगळेच तयारी करतात, आता मी पण तयारी करतोय आणि तो कलेक्टरचा मुलगा पण तयारी करतोय MPSCसाठी, आपण एक उदाहरण घेऊया, MPSCसाठी मी पण तयारी करतोय आणि तो पण करतोय, पण ज्या वेळेला रिझल्ट लागतो त्यावेळेला मला मार्क्स असतात समथिंग, आपण एक अंदाजे पकडून जाऊया, समथिंग मला एक 150 मार्क्स असतात आणि त्याला असतात 130 मार्क्स, पण तो त्याला पोस्ट मिळते आणि मला पोस्ट मिळत नाही. का? तर मी ओपनमध्ये आहे किंवा मी OBC इकडं तिकडं आहे म्हणून मला मिळत नाही, पण त्याला मिळते. त्याला काय मिळते? तर त्याचे वडील किंवा त्याची आई हे गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्याला आरक्षण दिलं जातं, त्याला 20% आरक्षण दिलं जातं, त्याला एक्स्ट्रा मार्क्स 20 दिले जातात आणि त्याला घेतलं जातं. मग तसं एकाच बाबतीत होऊन राहत नाही, म्हणजे त्यांना 2 मुलं असू देत किंवा 3 मुलं असू देत, त्या तिन्ही मुलांनाही या ज्या त्यांच्या वडिलांचा किंवा त्यांच्या आईचा जे पोस्टमध्ये आहेत, जे गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत, तर त्यांचा फायदा त्यांच्या मुलांना होतो आणि त्याच्यामुळे एक कष्ट करू एक अभ्यासू विद्यार्थ्याला वरती अन्याय होतो, एक मुलगीवरती एक मुलावरती अन्याय होतो. तर हा थांबला पाहिजे, हा खरं म्हणजे थांबला पाहिजे. कारण याच्यामुळे खूप खूप सारे जे अभ्यास करणारे आहेत ते डिप्रेशनमध्ये जातात, त्यांना सर्व्हिस मिळत नाही आणि तेच त्यांचे म्हणजे एकदा वडील सरकारी जॉबमध्ये गेले की त्यांची मुलं, त्यांची नातू, असं रोटेशन रोटेशन चालूच आहे. हे 75 वर्ष झालं चालूच आहे. आणि याच्या बाबतीत अक्षरशः खरी परिस्थिती एका IAS अधिकारी, माजी IAS अधिकाऱ्यांनी बोलली होती. न्यूज 18 लोकमतला मुलाखत दिली होती त्यांनी. त्यावेळेला तिथं बोलले होते की हे असंच चालू राहतंय, कारण आपल्या कायद्यामध्ये या अशा पळवाटा आहेत, त्याच्यामुळे या गोष्टी चालूच आहेत, तर या बंद झाल्या पाहिजेत खरं म्हणजे. आणि काय होतं आता समजा एखाद्या कलेक्टरच्या किंवा एखाद्या तहसीलदाराच्या किंवा एखाद्या ग्रामसेवकाच्या मुलाला जर जॉबला यायचं असेल किंवा तो एक्झाम देत असेल आणि त्याला वाटलं की आता आपण क्वालिफाय होतोय, ते थोडक्यात राहणार आहोत, मग आपलं इन्कमसुद्धा, आता एखाद्या कलेक्टरचं इन्कम किती असतं माहीतच आहे आपल्याला, एखाद्या तहसीलदाराचं इन्कम किती असतं आपल्याला माहीतच आहे. मग इन्कम सर्टिफिकेट कमी करायचं आहे आपल्याला, इन्कम म्हणजे वर्षाचं इन्कम आपल्याला कमी दाखवायचं आहे, तर त्यावेळेला अशाही पळवाटा शोधल्या जातात की जे आता त्याचे वडील कार्यरत आहेत कामात, तर ते एक वर्षाची सुट्टी घेतात. तशीही आपल्या सरकारमध्ये म्हणजे आपल्या ज्या कायद्यामध्ये तरतूद आहे की एखाद्या वर्षाची सुट्टी घेतात ते मेडिकल लीव्ह म्हणून, म्हणजे मेडिकल अनफिट दाखवून ते सुट्टी घेतात आणि मेडिकल ट्रीटमेंटसाठी आम्ही सुट्टी घेतोय म्हणून दाखवतात आणि तिथं एका वर्षाचा पगार त्यांचा थांबला जातो. थांबला जातो म्हणजे अर्धा पगार चालू राहतो त्यांना, त्याच्यामुळे त्यांची इन्कम हे अगदी लाखात येते इन्कम त्यांची, आणि त्याच्यामुळे त्यांच्या मुलाला इन्कम सर्टिफिकेट कमीच काढणं सोपं पडतं आणि तो पोस्टवरती जाऊ शकतो सहजरित्या. याचं उत्तम उदाहरण पूजा खेडकर आहे. पूजा खेडकरने इन्कम सर्टिफिकेट तर डुप्लिकेट म्हणजे कमी याचं करून घेतलंच, कारण तिचे वडील पेन्शनधारी असूनसुद्धा किंवा बाकीच्या गोष्टी असूनसुद्धा तिला इन्कम सर्टिफिकेट कमीच मिळतं, म्हणजे ह्या आपल्या असलेल्या कायद्यात पळवाटा. परत तिला हँडिकॅप सर्टिफिकेट डुप्लिकेट काढलं तिनं, ते भाग वेगळाच आहे. पण या अशा ओपनली तिनं कागदं तयार केलेली <clears throat> याचं उत्तम उदाहरण आपल्या कायद्यामध्ये असलेल्या पळवाटा. तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, यासाठी कुठला तरी एक कायदा आला पाहिजे. आणि जर एखाद्या घरात बघा आता आपण काय करतात की मुलगा जर जॉबला असेल, गव्हर्नमेंट जॉबला असेल, वडिलांच्या कृपादृष्टीने लागलेला असेल आणि त्याच्या पत्नीलाही त्याला गव्हर्नमेंटमध्ये पाठवायचं असेल किंवा घ्यायचं असेल, तर ते काय करतात, तर ते त्यांचं नाव लावत नाहीत, तर ते त्यांच्या आईबापांचं नाव, जे काही जुने डॉक्युमेंट्स आहेत ते जुने डॉक्युमेंट्स वापरून ती मुलगी गव्हर्नमेंट जॉबमध्ये येते, गव्हर्नमेंट जॉबमध्ये क्वालिफाय होते आणि तेही पगार म्हणजे किती पट एकाच घरात पैसा जातोय याचाही विचार झाला पाहिजे. जर एका घरात एकापेक्षा अधिक जर उमेदवार हे सरकारी नोकरीमध्ये असतील तर त्यांच्यावरतीही वेगळी काहीतरी एक नियमावली असली पाहिजे की त्यांच्याकडे कमी पैसा गेला पाहिजे किंवा एक प्रमाणात, कारण एखाद्या व्यक्तीला घर चालवायला असा किती पैसा लागतो याचाही विचार झाला पाहिजे. कारण एखाद्या सरकारी अधिकाऱ्याचा किंवा एखाद्या सरकारी नोकरदाराचं जर प्रॉपर्टी आपण चेक केली, त्याच्या घरच्यांच्या म्हणजे त्यांच्या मुलाच्या असू देत किंवा त्याच्या पत्नीच्या असू देत किंवा त्याच्या आईवडिलांच्या नावावरची जर प्रॉपर्टी आपण जर मोजली प्रॉपर्टी असू दे किंवा पैसा मोजला तर तो कोट्यावधीच्या वरती जातो. त्याच्यामुळे त्याचाही विचार केला पाहिजे की याच्यामुळे सर्वसामान्यांना जे काही नुकसान होत आहेत किंवा सर्वसामान्यांच्यावरती बोजा पडतोय तर तो बोजा कशा प्रकारे कमी करता येईल याचाही विचार देवेंद्र फडणवीस यांनी केला पाहिजे. कारण ते एक वकील आहेत, ते त्यांना कायद्याचं अभ्यास भरपूर आहे. त्याच्यामुळे त्यांनी कायद्याची टीम घेऊन, वकिलांची टीम घेऊन याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढला पाहिजे. कारण एकेका घरात वडील कलेक्टर असतात तर पोरगं तहसीलदार असतं, परत दुसरा मुलगा किंवा मुलगी कलेक्टर असते किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये कामाला असते किंवा अन्य सरकारी गव्हर्नमेंट जॉब सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉबला असते. म्हणजे किती एका घरात 4-4 5-5 पदं अक्षरशः आहेत. कारण आईवडीलसुद्धा गव्हर्नमेंट सर्वंट, मुलंसुद्धा गव्हर्नमेंटमध्येच. म्हणजे एकाच घरात बाकीच्या घरच्यांना किंवा बाकीच्या सर्वसामान्य तरुण पिढीला किंवा या सरकारी जॉब करण्यासाठी संधीच मिळत नाही आहे. त्याच्यामुळे बाकीच्यांनाही, दिव्यांगांना असेल बाकीच्यांना असेल, संधी मिळाली पाहिजे. आणि जर तुम्ही तसंच हे चालू ठेवणार असाल आरक्षण, म्हणजे दिव्यांगांच्या मुलांनाही आरक्षण तसं चालू ठेवणार असाल तर मग दिव्यांगांच्या मुलांनाही आरक्षण आपण दिलं पाहिजे. म्हणजे एखादा दिव्यांग व्यक्ती असला आणि त्यात आत्ताची पिढी दिव्यांग म्हणजे जे आता जास्तीत जास्त दिव्यांग पिढी ही मध्य म्हणजे 40तली आहे, तर त्यांच्या मुलांची ते 40त असलेल्यांची शिक्षणं झालेली नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मुलांची शिक्षणं होत आहेत. तर त्यांची मुलं जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना कन्सेशन दिलं पाहिजे. मग त्यांचं सर्टिफिकेट वापरून जर त्यांना पण कन्सेशन एक 10-20% दिलं पाहिजे. मग एक 10-20 मार्क्स कमी पडत असतील तर दिव्यांगांच्या मुलांनाही गव्हर्नमेंट जॉबमध्ये संधीही दिली पाहिजे. तेही कॅपेबल आहेत, ते पण अभ्यास करतात त्यांच्याप्रमाणेच कलेक्टरची मुलं जसे अभ्यास करतात. हां, फक्त कलेक्टरांची मुलं मोठमोठ्या क्लासेस लावू शकतात, तसं सर्वसामान्यांची मुलं क्लासेस लावू शकत नाहीत, एक गायडन्स घेऊ शकत नाहीत. फक्त इतकाच तो काय दुजाभाव आहे. तर या सगळ्यांवरती अभ्यास झाला पाहिजे आणि याच्यावरती काहीतरी कायदा नियम आला पाहिजे. आणि जर एकाच घरात एकापेक्षा अधिक कर्मचारी सरकारी जर असतील तर त्यांनाही पगारात काहीतरी एक मर्यादा असली पाहिजे, कारण एकाच घरात पैसा किती जातोय याचाही विचार हा झाला पाहिजे. तर माहिती कशी वाटली दिव्यांगांनी सगळ्या सांगावी. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.